तनू झोपली काय तू? बोर वाटतंय. आ, काय झालं माहितीये का, आम्ही एवढं तयार झालो. तनूने बघा हा फ्रॉक घातला मस्त. आता अंधारात दिसतो किंवा नाही तुम्हाला. तनू इकडे बघ. तर तनू मस्त घड्याळ गिड्याळ घालून लगे तयार, हॉस्पिटलला जायचंय म्हणून. आणि मी पण तयारी केलती. तर बघा रात्रीचा नजारा आमच्याकडे असा दिसतोय. आता मस्त गॅलरीत बसले मी आणि हवा तर एवढी छान चालली ना मस्त. आणि आतमध्ये टीव्ही चालली आहे मस्त. मी जर असा व्हिडिओ अपलोड केला ना नक्की कॉपीराईट येणार आहे. हाय सर्वांना. तर मी ना थोडीशी तयार झाले. तयार काय, थोडासा ड्रेस ते चेंज केलाय मी. आणि आता वाजले आहे रात्रीचे आठ आणि मला जायचं आहे हॉस्पिटलला. तर मी जेवले, तनू आणि तिचे पप्पा जेवत आहे, त्यांचं जेवण झालं, त्यांनी कपडे चेंज केले की लगेच आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे. तर त्या हॉस्पिटलला जायचं आहे, तिकडं माझा कोर्स चालू आहे. जेम्स जेम्स डॉक्टर आहे तो, शांती हॉस्पिटल. मी त्या दिवशी तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवला होता ना, तर त्या डॉक्टरकडे जायचं आहे. तर म्हणजे जायचं कारण माझं कोर्स चालू आहे तिकडं त्यांच्याकडं. आणि त्यांनी मला काही मेडिसिन दिलं होतं ना मागच्या वेळेस, तर दहा दिवस झाले तर त्यांनी परत बोलवलं होतं की दहा दिवस झाले की परत येऊन दाखवा. तर त्यासाठी चाललो. तर बघू आता परत काय देत आहे त्यांना. हे डोळ्याबद्दलच सांगायचंय मला. डोळा डोळ्याची सुजन नाही उतरत आहे, त्याच्यामुळं आणखीन विचारून बघते त्यांना काय बोलतात काय नाही. बघू आता काय म्हणतात काय नाही. तर बघा तनू मस्त फ्रॉक घातला होता. आणि मी माहिती आहे का सकाळचाच मेकअप केलेला आहे हा. म्हणजे मी तोंड हातपाय धुतलेले आहे, पण लिपस्टिक माझी लिपस्टिक अशी आहे की आपण किती पण धुतली तर लवकर निघणार नाहीये, त्याच्यामुळं ती तशीच राहिली. आणि मी आता थोडंसं फ्रेश झालते, म्हणलं चला हॉस्पिटलला जायचंय, तर नुसतं चेहरा धुतला आणि थोडीशी क्रीम लावली, बाकी काही नाही. लिपस्टिक सकाळचीच होती, दुपारची. दुपारी मी व्हिडिओ बनवायला घेतले होते ना तेव्हा लावली होती. आणि काय झालं, आम्ही कधी पण हॉस्पिटलला जायचं पहिले ना डॉक्टरला कॉल करतो, कारण की रिकामी चक्कर झाली नाही पाहिजेत त्यासाठी. तर डॉक्टरला ना, हा तिकडं वय,
तुला हेडावानी करते है ना?
तर डॉक्टरला नाही तनुच्या पप्पांनी कॉल केला होता, तर नंबर लागला नाही, बंद सांगत होता. तर त्याच्यामुळं आहे ना बोलू देत नाही बाई पोरगी मला, अशी काय करते काय माहिती परेशान. तर त्यांचा नंबर बंद सांगत होते.
मग आता मुलगी आहे तर मग पैसा तर करणारच आहे.
तर बहुतेक आज सुट्टीवर असेल ते, शुक्रवार आहे तर असू शकतात सुट्टीवर, त्याच्यामुळं आम्हाला काही नक्की माहिती नाही. पण एक दिवस आम्ही गेलतो, को कधी गेलतो ते आम्हाला माहिती नाही, पण त्या दिवशी ते हॉस्पिटलमध्ये नव्हते, बंद होता हॉस्पिटल. पण आता पण तसंच असेल बहुतेक, त्याच्यामुळं आमचं त्याच्यामुळं आमचं जाणं आहे ना कॅन्सल झालं आहे.
तुझी हेअरस्टाईल करते.
आणि तनू मला अशी परेशान करते, किती वेळचा ना तिला बोलते मी टीव्हीचा आवाज कमी कर, तर रिमोट लपून ठेवलं. आणि आता मी व्हिडिओमध्ये बोलते तर बघा इकडं तिकडं हात लावते.
मग आता आता ल- आता
असं लोक लोक तुलाच येड्या म्हणतील, म्हणशील काय करते असं,
अगं बाई, आता छोटे दोन शैतान तर करायलाच ना मी.
जरा पण शांत बसत नाही म्हणशील, वळण आहे का नाही हिला पोरीला काही.
मी शांतच बसलेलो होते इतक्या वेळच. इथं उगा
आणि मग किती वेळचं तू ते मोबाईल आपलं रिमोट लपून ठेवतीये, काय काय करतीये.
मम्मी, माझं माझं मोबाईल पाहत होते, तू हिसकून हिडो करायला लागली.
तर बघा आता आमचं जाणं रहित झालंय, जाऊ दे आता बहुतेक सकाळी जाऊ आम्ही हॉस्पिटलला, बघू काय होत, बघू आता काय होतं.
पाहिजे सगळी गलती आहे. सकाळी कोण सुट्टी घेणार आहे ग?
तर
सकाळी कोण सुट्टी घेणार आहे?
सुट्टी कोण घेणार आहे म्हणजे तू काय कुठं ड्युटीला आहे का? आणि तुला शाळेत तुला शाळेत सोडल्यावर पण जाऊ शकतो आम्ही, माहिती आहे का?
मम्मी, शाळेत. हा हा, तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही लय घंटा राहता तिथं.
लय घंटा राहतो, मग आम्ही राहू शकतो, तुला काय करायचंय?
मम्मी, मी माझ्या माझ्या फ्रेंडच्या घरी जाऊ का? आ
काय नाही, आम्ही येतो बराबर तुला घ्यायला.
अगर आले नाही तर?
नाही तर मग तू तिकडच, तू तिकडं ना आम्ही इकडं. बरी तू फ्रेंडच्याच घरी, तशी पण घरी लय परेशान करते, लय ताप देते डोक्याला.
ठीक आहे, मग माझ्या फ्रेंडच्या घरी जाईल.
चालतं राहा मग. तर असं अशी बोलती तनू. चला मग, आज माझा मूड ऑफ झाल्यासारखा.